अकोला जिल्ह्यातील कुरणखेड येथे धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलीस उपनिरीक्षकाला कारने उडवलं आहे. यात बोरगाव मंजू पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा जागीच मृत्यू झाला. उपनिरीक्षक मोरे हे बोरगावहून मूर्तिजापूरच्या दिशेने जात असताना हा अपघात घडला. अपघात झालेली चारचाकी गाडी पोलिसांच्या ताब्यात घेतलेली आहे. दुचाकीवरून जात असताना मोरे यांच्या दुचाकीला कारने उडवल्याने ही दुःखद घटना घडली आहे. मोरे हे अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे कार्यरत होते. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार P S I Rajendra More बोरगावहून मूर्तिजापूरच्या दिशेने येत होते. दरम्यान कुरणखेड येथे असताना आलेल्या भरधाव कारने त्यांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की ते रस्त्यावर जोरात आपटले. यात त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही कार अकोल्यातलीच असून नागपूरवरून अकोल्याकडे येत होती असे समजले.